हॅलो गाईस, आज तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज मी करत आहे कांदा भजी. कांदा कोथमीर, कांदा मिरची आणि कोथमीरची भजी. हे बघा, फॉर्च्यूनचं आहे पाकिट, बेसनचं, छान असते. हे आपण आधी ह्याच्यात आहे ना मिक्स करूया कांद्यामध्ये. आधी हे टाकायचं. आता मग ह्याच्यामध्ये आपण कोथमीर टाकायची, मिरची टाकायची, हळद टाकायची, 1 चम्मच हळद, मीठ, तिखट. आता हे सर्व आपण मिक्स करायचं मस्तपैकी. हे डायरेक्टच मी आता केलंय. आता जरा आपण पाणी घेऊया. आता थोडं थोडं पाणी टाकून कांदा भजी मस्त मिक्स करायचं. हे फॉर्च्यूनचं बेसनचं पाकीट छान असतंय, मार्केटमध्ये भेटतं, मार्केटनं आणायचं. ह्याच्यात काय बघायची गरज लागत नाही, चाळायची लागत नाही गरज. फॉर्च्यूनच्या बेसनमध्ये हे असं मस्त थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं. चवीला मिरची घेतली, मीठ, मिरची, कोथिंबीर, थोडं तिखट, मीठ, हळद, हे असं कांद्यामध्ये बेसन टाकून असं मिक्स करायचं. हे असं पूर्ण खालीपर्यंत मिक्स करायचं व्यवस्थित. पाहिजे तर थोडंसं अजून पाणी टाकून मिक्स करायचं चांगलं व्यवस्थित असं मिक्स करायचं. आणि असं 5 मिनटं झाकून ठेवायचं आणि मग तळूया आपण. आता बघूया आपण मिश्रण हे चांगलं एकजीव झालं.
आपण मगाशी कांदा, बेसन, मिरची, कोथिंबीर, हळद, मीठ, तिखट हे आपण लावून पाणी थोडं असं मिक्स करून आता हे बघा एकजीव झालं आहे. आता आपण भजी तळूया. आता मी याच्यात तेल टाकते तळायला आपल्याला भजी तळायची कढई. आता तेल तापलं तर आपण भजी आपण त्यात सोडूया. हे असं मिक्स करायचं मस्त कांदा भजी असं मिक्स करायचं, खूप छान होतात. असे एक टाइम माझ्यासारखं ट्राय करा. like करा, share करा, subscribe करा जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर. असं माझ्यासारखं करून बघा सोप्या पद्धतीचं. आता आपण तेल आपलं गरम झाले, गरम झालं का आपण थोडंसं आधी ना बघूया टाकून कांदा वर नाही आला, वर आला यायला आले बुडबुड्या, वर आला तर समजायचं आपलं तेल गरम झालं. गॅस फास्ट ठेवायचा तोपर्यंत आपण इथं मिक्स करूया व्यवस्थित. तेल पण तापले तापले. आता आपण सोडूया भजी त्यात टाकूया. असं केलं ना असं खूप छान होतं.
बटाट्याचं पण आपण अशा पद्धतीनेच करू शकतो, पण मी कांद्याचं केलं. बटाट्याची रेसिपी आपण नेक्स्ट टाईम करूया. गॅस फास्ट ठेवला, स्लो करायचा म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित भाजतात. ही तळायचीच कढई आहे, नॉनस्टिकी आहे, तुम्ही बघू शकताय. अजून काही लगेच लगेच नाही पलटायचं, जरा ते मनानं खाणं आपण बघू शकता. असं व्यवस्थित पलटी मारायचं हळूहळू, नाहीतर ते असं हळूहळू व्यवस्थित पलटायचं, नाही तर तेल ओढत, अंगावर तेल ओढेल म्हणून स्लोली असा गॅस स्लोच करायचा, म्हणजे आतपर्यंत तेल जाते व्यवस्थित, आतमध्ये कच्चा राहत नाही भजी. असं व्यवस्थित तळायचा. तुम्ही बघू शकताय आपलं भजी मस्तपैकी झाले तयार, मस्त असे लाल लाल झाले. आता आपण काढूया प्लेटमध्ये. अशा पद्धतीनंच भजी करायचे, सोप्या पद्धतीने माझ्यासारखं डायरेक्ट. आता आपण दुसरे पण टाकूया.
असे सर्व थोडा थोडा चमच्याने घेऊन टाकायचे भजी, कांदा भजी. आधी ते बघ गं खाऊन कसं झालं भजी.
चला गाईज, आता आपण माझ्या मम्मीनी गरम गरम बनवलेले भजी खाऊन बघूया. खूप हॉट आणि खूप म्हणजे खूप गरम आहे आणि खूप क्रंची आहे. आता आपण ते टेस्ट करून बघूया गाईज. खूप म्हणजे खूप गरम आहे. माझ्या हाताला चटके लागत आहेत. बघू शकता गाईज, किती छान वाटतंय. बघूनच किती भारी क्रंची क्रिस्पी वाटतंय. तर खाऊन कसं वाटेल? तर आता आपण चला ह्याला खाऊ घ्या.
तर आमची भजी आवडलं असेल तर
व्हिडिओला like करा, share करा, subscribe करा.
हे आता आपण बाकीचे भजी तळूया. बाय.
बाय.